हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे आमचे काम चालू आहे. <laughs> इकडे काम चालू आहे,
दाखव ना ते त्याची बायको सम पाहाल तर का युट्यूब म्हणजे काय रे होतं.
दाखवते तुम्हाला मी काय काम चालू आहे ते. इथे आमची सरस्वती बाई बघू शकता कशी काम करते, काम करते. एवढे खोदले तिने आणि इकडे भरून ठेवले गम्याला मध्ये. <laughs> सकाळ सकाळी लागले काम करायला. <laughs> तुम्ही खना मग ना सरस्वती,
हो.
खना खना खोदायचं काम करते सरस्वती.
मला खोदायचं काम मस्त आवडते खूप.
<laughs> मजा येत असेल ना?
हो. मुलीसारखे आहेत वाटते. हे मुली मुले आहेत का?
काल घेतले होते, एवढे झाले. चिकट माती हे म्हणून हे बघा कसे चिकट माती हे. जास्त खोदाय जमत पण नाही आणि भराय पण नाही जमत ना सरस्वती.
हो.
ठेवून दे, ते करतील ते नंतर.
बिट्टू, बिट्टू बघा.
आणि इकडे थोडेसे टाकले माती, इकडे बघू शकता एवढी माती निघाले त्याच्यामधून, भरपूर निघणार माती वाटते. सरस्वती रिटर्न लागले काम करायला,
हे ना सगळा.
ठेवून दे आई.
बोलत नाही तसा.
<laughs>
फुकट होता काय जाम तसं बसून नाही झालं होय, काय रे करू भाऊ कसं.
इथे काम चालू आहे, बघू शकताय. <laughs> माणूस
बसून काम करत
थकले वाटते म्हणून बसले, बसून काम करतात.
तो खरडा पाहून तो का बघ ती काय म्हणते नाही
एवढे माती. बाथरूमासाठी खरडा खोदतात तिकडे.
माणूस त्याच्यात गाडीत आहे.
इकडे एवढे माती टाकले आणि परत इकडे टाकले, बघ बघू शकता एवढं खोदले खरड.
माती बिती दाखव.
किती दाखव.
<laughs>
अर्धा काय.
बाथरूमासाठी खोदायला लावले खरडा. इकडनं JCB येत नाही, तिकडे ते लोकांनी भोंग केले त्यांचे घर बनवायला घेतले म्हणून रस्ता नाही JCB याला, म्हणून माणसांनी खोदायला लावले. माणसांनी खोदले ते बरं असते म्हणून त्यांना चढायला पण इकडे ठेवले, नंतर हे खोदणार.
पायऱ्या दाखवायचा सावं पायऱ्या चढायला पायऱ्या करून मध्ये दाखवत.
जाम थकलंय वाटते. हसते पण जाम. घामा गिद्दी झाले ना, ते घाम दाखवतात.
कुरमुरा मस्त जीव झाला बिचारेचा. तसे व्हिडिओ बनवाय घेतलाय म्हणते सांगतो.
हा थकले, जाम थकले ते खोदून खोदून.
जेवण पडत होता.
इकडे साईडला आहे बाथरूम, ते बंद करायचे आहे आणि इथे बनवायचे आहे नवीन, म्हणून इथे खोदायला लावले. डोळ्यावरती येते म्हणून इथे खोदायला लावले. इकडे माती टाकले, तिकडे माती टाकले, ज्या माती निघाले.
थांबा, निघा निघा.
तू काय हा मशीन करून पाहायचं ते बिघडणार नाही मग.
खरडा खोदून झाले आमचे, दाखवते. असे फेकून दिले सरस्वतीने आणि निघून गेले शाळेमध्ये. बघा इथे थोडंसं खोदून बघितले सरस्वतीने, दिले फेकून त्याच्यामध्येच. परत खोदायला लागेल थोडंसं आणि हे लेवल करायला लागेल त्याचे
लावायला लावलं.
धार सारखे ते. तर बाय बाय.